उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं असं मिल्कशेक आज आपण पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये अशा गोष्टींचं सेवन करणं शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतं. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारं साहित्य बघूयात. इथे मी तीन चिक्कू बारीक कापून घेतलेले आहेत. वरचं सालही काढलेलं आहे आणि आतले बियाही काढून घेतलेले आहेत. एक ग्लास थंडगार दूध घेतलेलं आहे. आता दूध तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही घेऊ शकता. एक चमचा साखर घेतली आहे आणि काजू बदामाचे आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत. जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल ना तर साखरेऐवजी जे सिरप येतं, चॉकलेट सिरप येतं, जर तुम्ही ते सुद्धा घेतलं ना तरीसुद्धा आपल्या चिकूच्या मिल्कशेकची चव मात्र भन्नाट येते. आता आपल्याला ह्या सर्वच गोष्टी मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगल्या सगळ्याच गोष्टी बारीक करून घ्यायच्या आहेत. दूध घेताना मात्र ते थंडगार दूध असायला हवं. आता दूध तुम्हाला गाईचं किंवा म्हशीचं जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. या मिल्कशेकमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर थोडी वेलची पूड ॲड केलीत तरीही काही हरकत नाही. आता मी यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट ॲड करायचे असेल तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. आता या सर्वच गोष्टींना आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि आपलं झटपट असं दोन मिनटात तयार होणारं हे चिकूचं मिल्कशेक आहे. घरात मुलं असतील किंवा मोठे असतील, फळं खाताना सुद्धा जर कोणी नाक मुरडत असेल ना तर असं मिल्कशेक एकदा नक्की करून बघा. यावर मी काजू बदाम आणि पिस्त्याचं थोडंसं गार्निशिंग केलेलं आहे आणि आपले जे चिकूचे थोडेसे काप होते ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलेले आहेत. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या रेसिपीजना आपल्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.